नमस्कार शेतकरी मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्त्याची तारीख फिक्स झाली आहे मित्रांनो. आणि सर्व हप्ते एकाच दिवशी मिळणार आहेत मित्रांनो. न्यूजपेपरला सुद्धा एक अपडेट आले आहे मित्रांनो. सहा हजार रुपये शेतकऱ्यांना एकाच दिवशी मिळणार आहेत. काय आहे मग हे अपडेट, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता लोकमत न्यूजपेपरला एक हेडलाईन आली मित्रांनो. पी एम किसानचा सोळावा हप्ता बुधवारी मिळणार, पंतप्रधानांच्या हस्ते यवतमाळ येथे वितरण, दुसऱ्या तिसऱ्या हप्त्याचेही वितरण. मित्रांनो, सविस्तर माहिती पाहूया. केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेतून चार हज चार महिन्यातून एकदा दोन हजार रुपयांची आर्थिक मदत म्हणजेच वार्षिक सहा हजाराची मदत करण्यात येते. त्यानुसार या योजनेचा सोळावा हप्ता राज्यातील सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातील भारी या गावात बुधवारी दिनांक अठ्ठावीस हा हप्ता दिला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी हा हप्ता पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. या हप्त्याच्या माध्यमातून एक हजार नऊशे त्रेचाळीस कोटी सेहेचाळीस लाख रुपयांची मदत शेतकऱ्यांना केली जाणार आहे. राज्यात सुमारे नमो किसान योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे सुमारे तीन हजार आठशे कोटी ही यावेळी वितरण होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, दोन्ही योजनेचे पैसे हे एका दिवशी येणार आहेत. मित्रांनो, आपण इकडे पाहू शकता की एक हजार नऊशे त्रेचाळीस कोटींचे वितरण या योजनेच्या डिसेंबर ते मार्च या कालावधीत सोळावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवारी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस यवतमाळ जिल्ह्यातील भारी येथील समारंभास वितरित होणार आहे. तसेच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचा एकत्रित लाभही पंतप्रधानांच्या हस्ते वितरित होणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची अशी एक अपडेट होती. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या जर काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.